नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. दिनांक 22 जुलै हा दिवस देशी गोवंश संवर्धन म्हणून पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून साजरा करण्यात येतो. ह्या निमित्ताने माता पिता गोशाळा सेवाभावी संस्था कवली येथे संपन्न झाले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री नानासाहेब संजय वाघ यांनी देशी गायीचे महत्त्व आणि संस्थेची यशस्वी कसरत यावर उजाळा टाकला. तसेच राजू पाटील यांनी प्रशासन आणि कृषीप्रधान देशाचे शासन यांच्याकडून पशुधन पालकांसाठी काही अपेक्षा व्यक्त केल्या. यावेळी परमपूज्य श्री शिवानंदजी महाराज आणि हरिभक्त पारायण लक्ष्मण पवार महाराज सह अनेक मान्यवर हजर होते. ज्येष्ठ शिक्षक गरुड सर, अध्यक्ष मनोज गायकवाड, कवली गावाचे पोलीस पाटील विजय पाटील, भोला आप्पा, भैया महाराज, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर शरद पवार, निलेश पाटील, नारायण गोसावी, मंगेश काळे, पत्रकार चंद्रकांत माहोर, राजेंद्र देशमुख, संस्थापक राजेंद्र गायकवाड, माजी तंटामुक्ती अध्यक्ष राजेंद्र महाजन, नरेंद्रसिंग देशमुख, संतोष पाटील, ईश्वर चौधरी, प्रकाश चव्हाण, अजय तेली, प्रीतम बडगुजर, दत्तू कुंभार, रवींद्र पाटील, रामदास पाटील, वीरेंद्रसिंग देशमुख, संचालक दिनेश गायकवाड, तडवी sir, Deepak Mahajan sir, Chhotu Sonawane, Prashant sir, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत नैनाव सर, दिलीप सिंग देशमुख, पिंटू देशमुख, दीपक बडगुजर, विष्णू पाटील आणि मोठ्या संख्येने परिसरातील गोप्रेमी हजर होते.
फरफड होते हे त्याला माहीत. आपल्याकडे इतके मोठे काही साधन सामुग्री नाही, मोठमोठे गोडाऊन नाही आहे की तिथे आपण चारा साठवू शकतो, जसं आपण धान्य साठवू शकतो, त्याच्यासाठी शासनाने वेअर हाऊस बांधलेले. त्या पद्धतीने जर महाराष्ट्र शासनाला खरोखर गोवंश टिकवायचा असेल नानासाहेब, एक काळाची गरज आहे की जनावरांसाठी त्यांचा जो चारा आहे तो वर्षानुवर्ष गणती टिकला पाहिजे किंवा तो चाराचं संगोपन झालं पाहिजे. त्या आधी याच्यावरती काही संशोधन होऊन चांगला चाऱ्याच्यासाठी गोडाऊन मोठमोठे बांधणे गरजेचे. जसं आपण धान्य टिकलं तर वेअर हाऊस आहे आणि माणसांना लागणारं जे धान्य आपण FCI जे साठवून ठेवतो आणि आपण ते रेशनिंग पद्धतीनं प्रत्येक माणसाच्या घरापर्यंत पोहोचवतो. तशा अनुषंगाने जर गायींचा चारा संकलित करून शासनाने तो जर जनावरांसाठी पुरवला तर खरोखरच एक शासनाचं, महाराष्ट्र शासनाचं एक चांगलं वाखाणण्याजोगं काम होईल. बऱ्याच वेळा चारा नसतो, ढोरं चाऱ्याअभावी, पाण्याअभावी दुष्काळी परिस्थितीमध्ये दगावतात. ती मोठी एक देशाची, शेतकऱ्यांची मोठी हानी होते. आज आपण गोवंश हत्याबंदीचा आपण कायदा केलेला आहे, त्याच पद्धतीने जर गोवंश टिकवायचा असेल तर त्याच्यासाठी ज्या काही बारकावे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या करणं गरजेचं आहे. राजस्थानमध्ये एक टीव्हीवरती मी यूट्यूबला व्हिडिओ बघितला, तिथे जवळपास 3000 जनावरांवरती एक मोठं असं एक हॉस्पिटल आहे.
तिथे ICU सुद्धा आहे जनावरांसाठी. तीन पायाचे जनावरं ज्यांना शिंगाचा कॅन्सर झालेला आहे त्याच्यासाठी सर्जरी आहे. त्यांना एक चांगल्या प्रकारचं अँटीबायोटिक औषधं वगैरे देण्यासाठी जवळपास ते कुणाचं ते कल्पना नाही आहे, पण त्यांनी उभं केलेलं आहे. पण तशा परिस्थितीवरती अनिल अंबानींनी ती केलेलं आहे उभं असं नानासाहेबांनी सांगितलेलं आहे. आज तिथे जवळपास 6 ते 7 हजार कर्मचारी त्या इस्पितळामध्ये काम करतायत फक्त जनावरांवरती. आपण फक्त माणसाचा विचार करतो, पण जनावर सुद्धा टिकणं तेवढंच गरजेचं आहे, कारण जनावरांना अनेक प्रकारचे दुर्धर आजार होतात. नाना, मी जनावरं पाळले, जनावरांच्या जवळ राहिलेले म्हणून मी सांगू शकतो. कधी लाळी खुरगुटी येते, कधी गलगंडासारखा आजार जनावरांना येतो, घटसर्प येतो. त्या टायमाला आपल्याकडे आज जसं माणसांसाठी आपण स्कॅनिंग मशीन आहेत, एक्सरे आहेत, तुटताट झाली, प्लास्टर होतं, सर्जरी होते, ऑपरेट होतात, त्या पद्धतीने अजूनही आपण शेती कृषी प्रधान देश म्हणतो, पण भरपूर प्रमाणामध्ये आपण मागे आहोत. आज पुऱ्या प्रमाणामध्ये आपण फक्त दवाखाने उभे केले, इमारती उभ्या केलेल्या आहेत नाना, पण तिथे BVSc झालेले डॉक्टर, LSS झालेले डॉक्टर सुद्धा आज उपलब्ध नाहीये. आधीच्या काळामध्ये गायकवाड साहेबांनी आमच्या इथे भरपूर सेवा केली. डॉक्टर होते आपले निबोरीचे, एक चांगलं काम होतं, गुट्टे डॉक्टर होते. तर आज जसे दवाखान्यामध्ये डॉक्टर उपलब्ध नाही, तसे फक्त आज गुरांच्या दवाखान्यामध्ये फक्त इमारती उभ्या आहेत, डॉक्टर नाही आहेत, औषधी नाही आहेत. पशुसंवर्धन खात्याने याची मोठी जबाबदारी स्वीकारून जेणेकरून शेतकऱ्यांची किंवा जनावरांची हानी होणार नाही. एक गाई म्हणजे हे राष्ट्रीय संपत्ती आहे, त्याच्या प्रत्येक अवयवापासून सर्व काही गोष्टी आपल्याला उपलब्ध होतात. एक साधं उदाहरण सांगू इच्छितो, माझ्या स्वतःच्या घरामध्ये मी प्रयोग केलेला आहे नाना. 2016मध्ये बाईला ज्यावेळेस न्युमोनायटिसचा अटॅक आला, राहुल महाजनांकडे मी ॲडमिट केलं. एक वर्षभराच्या कालखंडामध्ये ॲलोपॅथीची औषधी घेतली. नंतर तुमच्यासारखे मला एक सद्ग्रस्त मिळाले, म्हणे बाबा हे सर्व तुम्ही बंद करा आणि गो आर्क वगैरे जे आहेत ते मेडिसिन तुम्ही चालू करा. अक्षरशः नाना 100 पॉईंटची थायरॉइडची गोळी लागत होती आप्पासाहेब, ती बंद झालेली आहे. बीपीची जी गोळी होती ती एकदम नॉर्मल माइंडमध्ये समजून घ्या, टेल्मिकाइन 25 इतक्या नॉर्मल प्रमाणात आलेली आहे, जवळपास ते आता बंद होण्याच्या मार्गावर आहे. तर गायींचं जे आहे ते महत्व फक्त तुम्हाला आपल्याला कळणार आहे. त्याच्यावरती रिसर्च करणं, संशोधन करणं हे मोठं काळाची गरज आहे. तर आज राजू भाऊंनी जे उभं केलेलं आहे त्याला तुमच्या आपल्यासारख्यांचा जर थोडाफार मदतीचा हात लागला, तिथे भरपूर प्रमाणामध्ये एक निसर्गामध्ये ह्या गायी चरतात, भरपूर प्रमाणामध्ये आयुर्वेदिक वनस्पती वगैरे खायला मिळते. त्या अनुषंगाने इथल्या गायी सक्षम असतील आणि त्यांच्यापासून जे आपण काही प्रक्रिया करून निर्माण करणार आहेत, गो आर्क वगैरे, गो अमृत वगैरे, तर ते निश्चितच मानवी जीवनाला किंवा समाजाला एक उपयुक्त ठरू शकतो, असं एवढं मी सांगतो. आणि जास्त वेळ न घेता आज मान्यवरांना दोन दोन शब्द बोलायचे, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
दिनानिमित्त आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे आदरणीय संजय नाना महाराज, शिवानंदजी महाराज, पवार महाराज, पवार डॉक्टर मधुकर सर, राजू अण्णा देशमुख, बाबा आमचे प्रकाश अण्णा, सरपंच अजय तेली, संतोष काका, बाकी शिक्षक मंडळी आणि जमलेले सर्व डॉक्टर, बाकी भैया महाराज यांचे सर्वांचे आज कार्यक्रमानिमित्त आल्यामुळे मी आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रमाला वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि पुढील कार्यक्रम जेवणाचा सुरू होईल. सर्वांचे आभार. <laughs>